माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरण सध्या 104% म्हणजेच 179.30 TMC भरले असून पूर नियंत्रणासाठी धरणातून 4 ऑगस्टपासून भीमा नदीत पाणी सोडले जात आहे. मागील 37 दिवसांमध्ये धरणातून तब्बल 93 TMC पाणी नदीत सोडण्यात आले, पण काही दिवसांपासून पाऊस बंद झाल्याने भीमा नदीत सोडले जाणारे पाणी बुधवारी बंद करण्यात आले. धरणाचे 16 दरवाजे बंद करण्यात आले आहेत. सध्या उजनी धरणातून सीनामाडा उपसा सिंचन योजनेसाठी 175 क्युसेक, दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी 80 क्युसेक, बोगद्यातून 200 क्युसेक, कालव्यातून म्हणजेच कॅनलमधून 1600 तर विद्युत प्रकल्पासाठी 1600 क्युसेक पाणी सोडले जात आहे. नदीतून पाणी सोडणे आता पूर्णपणे बंद झाले आहे. सध्या धरणातून सोडले जाणारे पाणी साधारणतः 10 ऑक्टोबरपर्यंत जैसे थे राहणार आहे. यंदा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला असून विहीर, गाव, तलाव मध्य लघु प्रकल्पात समाधानकारक पाणीसाठा आहे. त्यामुळे आता जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीत शेतीसाठी पहिले आवर्तन सोडले जाईल. त्यानंतर उन्हाळा संपेपर्यंत आणखी 2 आवर्तने शक्य आहेत. धरणातील पाणीसाठा उणे 15 ते 20% झाल्यावर कॅनलमधून पाणी सोडण्यात येत नाही. यंदाच्या पावसाळ्यात उजनी ओव्हरफ्लो झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांची उन्हाळ्यातील चिंता दूर झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.